लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच आणि इंडिया आघाडीत आपल्या समावेशाची निश्चिती होण्यापूर्वीच वंचित बहुजन आघाडीनं शहरात पोस्टरबाजी सुरू करून रणधुमाळीला सुरुवात केली आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री तथा खासदार संजय धोत्रे यांची प्रकृती अस्वस्थ असल्यानं लोकसभा मतदारसंघात भाजप कोणाला रिंगणात उतरवते याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहे. परंतु त्यापूर्वीच वंचित बहुजन आघाडीनं नवीन वर्षात नया साल नया खासदार असे बॅनरबाजी करून नागरिकांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील मातब्बर नेते म्हणून परिचित आहे. त्यांनी दोन वेळा लोकसभा आणि एक वेळा राज्यसभेचे खासदार म्हणून akola जिल्ह्याचे संसदेत प्रतिनिधित्व केले आहे. akola जिल्हा परिषदेत वंचित बहुजन आघाडीची सत्ता आहे. एकंदरीत जिल्ह्याच्या राजकारणात ॲडव्होकेट आंबेडकर यांनीच वर्चस्व राखलं आहे. दोन हजार चार पासून akola लोकसभा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहे. खासदार संजय धोत्रे दोन हजार चार ते दोन हजार तेवीस तब्बल चारदा लोकसभेत प्रतिनिधित्व करत आहे. वंचित बहुजन आघाडीनं शिवसेनेसोबत युती केली असली तरी इंडिया आघाडीतच मात्र त्यांना अद्यापही स्थान मिळाल्याचं घोषित झालं नाही. त्यामुळं भाजप ही वंचितच्या हालचालीकडे लक्ष ठेवून आहे. दरम्यान वंचितनं केलेल्या पोस्टरबाजीतून त्यांची घाई दिसून आली आहे. अशा भूमिकांमुळे इंडिया आघाडीतील या पक्षाच्या प्रवेशाकडे संशयानं पाहिलं जात आहे.